नमस्कार शेतकरी मित्रांनो, कोपरगाव तालुक्यातील कुंभारी येथील प्रगतशील शेतकरी सागर पंढरीनाथ पाटील घुले यांनी आज आपल्याकडं जयपूर पिंक स्वरा समृद्धी ह्या कंपनीचं उन्हाळ कांद्याचं बियाणं 10 किलो खरेदी केलेलं आहे. आता यामध्ये सागर भाऊ हे आपल्या तालुक्यातील आपल्या हक्काचे ग्राहक आहे, आपल्या हक्काचे कास्तकार आहे. परंतु सागर भाऊ 350-400 किलोमीटरवरून गोपीनाथजी पुंड साहेब, जगामध्ये जर्मनी आणि भारतामध्ये परभणी.
परभणी.
आणि म्हटलं जातं, जगात जर्मनी, भारतात परभणी.
परभणीवरून कांद्याचं बियाणं घेण्यासाठी श्रद्धा सबुरीचा मंत्र जगाला देणारे सद्गुरू साईनाथांचे दर्शन करून, साईबाबांचं दर्शन करून, जिथं मौनगिरी बाबांचं, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींचं समाधी स्थान आहे, अशा कोपरगाव नगरीमधून उन्हाळ कांद्याचं बियाणं घेऊन विशाल सीडचं गुलाबचंदन आणि राहीचं शुद्ध गुलाबी असं थेट बियाणं आपलं आता परभणीला चाललेलं आहे. आणि परभणीचे कास्तकार कोपरगाव तालुक्यात आल्यानंतर घुगे साहेबांच्या चेहऱ्यावर एक नैसर्गिक हसू फुललं. याचं कारण काय असावं?
माहेरचे लोक आले ना.
माहेरचे लोक आले असं त्यांचं म्हणणं आहे. तर मी संतोष भाऊला विनंती करतो, संतोष भाऊला आणि सागर भाऊला विनंती करतो, आपण आपल्या तालुक्याची एक संस्कृती आहे, या संस्कृतीला अनुसरून आपण टोपी टावेल टाकून त्यांचा यथोचित असा सन्मान करावा.
माया मन आभाळा समान भेटी चालला रे लागला लागला.
निश्चितच Maungiri Krushi deepak ही संस्था शेतकऱ्यांच्या गळ्यातील ताईत बनत आहे. याचं कारण असं, 2001 पासून अविरत विश्वासास पात्र आणि योग्य अशा गुणवत्तेचं बियाणं शेतकऱ्यापर्यंत पोहोचवल्यामुळे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये Maungiri Krushi deepak या संस्थेचं नाव होत आहे. आणि निश्चितच कोपरगाव तालुका हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचत आहे. असंच प्रेम या संस्थेवरती, या तालुक्यावरती कास्तकारांनी म्हणजे शेतकरी बांधवांनी करावं, हीच राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींच्या चरणी प्रार्थना.
विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला.